कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे. कसे वागणे हे कळ्यांचे फुलांशी कळेना, कधी वाढले हे दुरावे कळेना. जुरे बाग आता सुनी सुनी सारी, का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. ती अवखळ वेळी किलबिल सारी.
आपल्या मैत्रीचे बंध आपण कायम ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळेच आपण एक गेट टुगेदरचा कार्यक्रम करण्याचा एक छोटासा प्रयत्न केला.
सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे. हा वेडा वारा सांगे अरे अंगणी पुन्हा, का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी.
काही विद्यार्थी विद्यार्थिनी यावर्षी त्यांच्या क्षेत्रात चांगली कामगिरी केली, त्याबद्दल त्यांचा आपण इथं सत्कार करणार आहे.
पाखरे का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
ते संस्थेपासून आपल्या पाल्यांना वाचवा, चांगले संस्कार त्यांच्यावरती करा. मित्र तुमचे चांगले आहेत का नाही ते पहा. चांगल्या मित्रांची संगत करायला लावा आणि आपली पुढची पिढी सुद्धा तुम्ही ज्या कष्टाने, ज्या श्रमाने घडला तसंच त्यांनी सुद्धा घडावं, म्हणजे कष्टाचं मोल कळतं.
कधी वाढले हे.
पूर्वीच्या काळी जे शिक्षण होतं ते शिक्षण कष्टात होतं, खरोखर नुसत्या कष्टात होतं. अलीकडच्या काळामध्ये पैसा फेको आणि तमाशा देखो म्हणल्यासारखं आहे. पैशाशिवाय या जगात आता सध्या काही मिळत नाही, पण कष्टातनं मिळवलेलं हे अत्यंत महत्वाचं. नोकरी करत असताना आम्हा दोघांच्याही अंतःकरणामध्ये फक्त आणि फक्त शाळेतले विद्यार्थी विद्यार्थिनी हाच प्रश्न नेहमी आमच्या अंतःकरणात असतो. आमची मिसेस तर वर्गातली एखादी मुलगी नापास झाली तर अक्षरशः खरोखर घरी येऊन रडायची, माझी ती मुलगी नापास कशी झाली. म्हणजे हा जिव्हाळा, हा आत्मविश्वास किंवा हे एक ऋणानुबंध होतो ते फार जगावेगळं होतं.
आज तुम्ही इथं बोलवून जो आनंद आम्हाला दिलाय तो लाख मोलाचा. खरोखर अतिशय खूप बरं वाटलं. कसं होतं त्या काळात इतर माध्यमं नव्हती शिक्षण. आता TV आहे, मोबाईल आहे, त्या काळात काही नव्हतं. शाळा होतं. त्यामुळं शाळेबद्दल त्यांच्या मुलांच्या मनात अतिशय जिव्हाळा असायचा, अतिशय भावनिक होते.
शिक्षण ज्या वेळेला आम्ही घेत होतो, मुलांना देत आम्हाला काय झालं, आताच्या विद्यार्थ्याला काय होतंय, शिक्षकाला काय किती यातना होते आता, आणि आमच्या वेळेला त्याच्याही पेक्षा होत होत्या. ज्ञानेश्वर माऊलीनं सांगितलेलं आहे, प्रत्येकाचं नशीब प्रत्येकासंग आहे. आता कसं झालंय, ज्याचं शिक्षण चांगलं आहे त्याला मान आहे, कमी शिक्षणाला मान नाही. ज्या शिकणारी जी मुलं आहेत त्यांची परिस्थिती आता बरोबर नाही, सध्याच्या महागाईमुळे.
कळेनाशी हरवली पाखरे हरवली.
दहावीनंतर आमच्या ज्या मैत्रिणी होत्या त्यांनी मी ठरवलं होतं की D.Ed व्हायचं आणि शिक्षकांना व्हायचं. आणि 40 वर्षानंतर लिहिलेला अनुभव आणि हे लिहिलेलं शब्दांकन माझं अगदी पूर्णत्वास गेलं.
तर मी एक छोटीशी प्रार्थना म्हणते, ती सर्वांनी ऐकावी. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, इथे मोल ना दामाचे, मोती होतील घामाचे, सरस्वतीच्या प्रेमाचे प्रतीक रम्य शुभंकर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे.
कामेरी म्हणजे काय रे भाऊ? एक आहे गाव ज्याचं जगात गुंतय नाव म्हणजे कामेरी. कष्टाची शेती, करतार माती, मजबूत दोस्ती म्हणजे कामेरी. स्वातंत्र्याचा लढा, खंबीरपणे खडा, अलग आपला फंडा, त्याचा जगभर झेंडा म्हणजे कामेरी. काय काय जुळणी तायमाय अक्का, सगळ्यांना मान म्हणजे कामेरी.
शाळांची चुस्ती, कबड्डीची मस्ती, कुस्तीची शान म्हणजे कामेरी. बुलेटचा थाट, कॉलर ताट, व्हिस्की म्हणजे प्राईड, पुंगी ताईट म्हणजे कामेरी. शहीदांना वंदन, नात्याचं बंधन, तरुणांचं स्पंदन म्हणजे कामेरी. गुणांची खाण, महाराष्ट्राची शान, देशासाठी प्राण म्हणजे कामेरी. गर्व आहे मला मी कामेरकर असल्याचा. गर्व आहे मला मी कामेरकर.
हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
तीच मोरडी होऊया पुन्हा, दुरावला जरी वाटा, जसा वेळ मिळेल भेटा, जेव्हा वेळ मिळेल भेटा. नि रे ग रे ग म ग रे सा सा नी प प म रे ग सा नि सा ग म प प नि रे ग ग रे सा नि सा नि ग प म प प म ग रे सा नि सा ग म प प. नित दिनचर्या ही चालत राही, मैत्रीसाठी वेळच नाही, मैत्रीचा सागर परतून येई, दुणावला जरी वाटा, जसा वेळ मिळेल भेटा, जेव्हा वेळ मिळेल भेटा.